झिरवळ बोलतात, त्यामुळे कुठेतरी हा अजित पवार गटाचा किंवा महायुतीतला वाद चव्हाट्यावर येतोय अंतर्गत असं वाटतंय.
हे बघा, वाद आहे असं मला अजिबात वाटत नाही, परंतु माननीय अजितदादांनीसुद्धा याबाबत स्पष्ट सूचना माननीय नरहरी झिरवळ साहेबांना दिल्या पाहिजेत, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांचं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीनं ते भूमिका मांडतायत याबद्दल अजितदादांनी त्यांच्याशी चर्चा करावी आणि म्हणजे धनगर समाजाच्याही मनामध्ये कुणाविषयी शंका निर्माण होण्यास वाव मिळणार नाही, तर त्याची स्पष्टता राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा देण्याची आवश्यकता आहे. कारण राष्ट्रवादीला निर्माण झाल्यापासून जे धनगर बेल्ट आहे तिथं त्यांना खूप सपोर्ट पहिल्यापासून झालेला आहे त्यांच्या राजकारणाला, त्यामुळे त्यांची काय भूमिका आहे त्यांनी स्पष्टता द्यायला पाहिजे, सगळ्याच लीडरनी द्यायला पाहिजे की काय तुमची भूमिका आहे. एस सी आणि एस टीचं रिझर्वेशन हे लोकसंख्येवरती दिलं जातं, बाकीचे जे रिझर्वेशन आहे ते लोकसंख्येवरती दिलं जात नाही. धनगर समाज, आदिवासी आणि मागासवर्गीय स समाजाचं जे आरक्षण आहे ते लोकसंख्येवरती दिलं जातं. दर दहा वर्षानं ज्या जनगणना होतात त्या जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना ही फक्त आदिवासी आणि मागासवर्गीयांची होती. एकोणीसशे एक एकतीसला इंग्रजांनी जातनिहाय जनगणना केली, त्याच्यानंतर जातनिहाय जनगणना झाली नाही. दोन हजार अकराला या देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली, परंतु एस सी आणि एस टीचीच लोकसंख्या जाहीर झाली. कारण एस सी आणि एस टीचं आरक्षण हे लोकसंख्येवरती अवलंबून आहे. त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे त्यांचं विधानसभा, लोकसभा, मग खाली झेडपी असतील, पंचायत, त्या लोकसंख्येप्रमाणे आरक्षित निश्चित केलं जातं. आणि त्यामुळं जेव्हा धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होईल तेव्हा धनगरांची लोकसंख्या मोजली जाईल आणि किती लोकसंख्या आहे त्या पद्धतीनं त्या एस टीच्या रिझर्वेशनच्या टक्केवारीमध्ये वाढ होईल. आणि अशा अनेक राज्यांनी केलेली आहे. तेलंगणा राज्यामध्ये एस टीचं रिझर्वेशन हे सहा टक्के होतं, तिथल्या राज्य सरकारनं ते दहा टक्के केलं. आता काय काय राज्य आहेत की तिथं साठ टक्के आदिवासी रिझर्वेशन आहे, काय काय पूर्ण आदिवासी रिझर्वेशन आहे. हे टक्केवारीवरती ठरतं, त्यामुळं कुणीच याची चिंता करण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही.